सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिरूरमध्ये ढाकणे कुटुंबियांना मारहाण झाली होती आणि यामध्ये ज्याच्याकडून मारहाण झाली होती असं ढाकणे कुटुंबियांचं म्हणणं होतं, तो khokya bhai फरार झालेला सापडलेला आहे. सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल, कारण की मागील 5 ते 6 दिवसांपासून खोक्या भोसलेचा हा पोलीस शोध घेत होते. त्यानंतर खोक्या भोसले हा रात्री एका TV चॅनलला 11:30च्या सुमारास त्याने सर्व घडलेल्या घटनेबद्दल माहिती दिलेली आहे आणि यामध्ये त्याचं म्हणणं आहे की ज्यावेळेस ती घटना घडली होती त्यावेळेस मी त्या ठिकाणी स्पॉटला नव्हतो देखील आणि माझा पुतण्या आणि ते ढाकणे कुटुंबीय यांच्यामध्ये जे आहे ते भांडणं झाले होते आणि यानंतर ज्यावेळेस मला कळालं की भांडणं झाले त्यावेळेस मी आलो होतो त्या ठिकाणी आणि मी ढाकणे कुटुंबीयांना जे आहे ते त्या ठिकाणाहून दवाखान्यात घेऊन गेलो. त्यानंतर मी त्यांना दवाखान्यात देखील पोहोच केलं. त्यांनी त्याचं म्हणणं आलं की CCTV देखील हॉस्पिटल ते तुम्ही चेक करा, यामध्ये फक्त मला बदनाम करण्याचा जो आहे तो प्रयत्न केला जात आहे असं देखील सतीश भोसलेकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु यामध्ये दुसरा एक व्हिडिओ होता, त्यामध्ये Satish bhosaleकडून एका व्यक्तीला बॅटने मारहाण झाली होती. यावर Satish bhosale बोलत असताना त्याचं म्हणणं आलं की तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने आमच्या मित्राच्या बायकोचा जो आहे तो व्हिडिओ काढलेला होता आणि या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ व्हायरल करण्याची देखील धमकी देत होता, त्यामुळे मी त्याला 3 ते 4 बॅट मारल्या तर काय झालं. आणि त्यानंतर दुसरा व्हिडिओ होता तो म्हणजे khokya bhosale जो आहे तो एका शाळेमध्ये जाऊन मुलांना धमकी देत होता हातपाय तोडण्याची. यामध्ये तो व्हिडिओ देखील खूप व्हायरल झाला होता आणि या व्हिडिओमुळे सुद्धा बरंचसं वातावरण जे आहे ते तापलं होतं. परंतु त्या व्हिडिओवर बोलताना khokya bhosale म्हटला की त्या मुलांना धमकी देण्याचं कारण एक होतं की त्या शाळेतील मुली माझ्याकडे आल्या होत्या आणि म्हटल्या की भैया ही मुलं आमचे छेड काढतायत, आमच्या हाताला धरतायत. त्यावेळेस khokya bhosale म्हणाला की तुमच्या आईवडिलांना सांगा, पण त्या मुली म्हटल्या की जर आम्ही आमच्या आईवडिलांना जर ही गोष्ट सांगितली तर नक्कीच आमची शाळा बंद होईल. हा सर्व तिन्ही घटनेबद्दल खोक्या भोसलेनं जे आहे ते स्पष्टीकरण दिलेलं आहे. परंतु एकीकडे पोलीस प्रशासन हा खोक्या भोसलेचा शोध घेत असताना दुसरीकडे khokya bhosale थेट एका दुसरीकडे khokya bhosale न्यूज चॅनलवर मुलाखतीमध्ये दिसतोय. यामध्ये नक्कीच पोलिसांचं गांभीर्य दिसून येतंय. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या Coverage.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.